ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लहान मुलास बोटमध्ये बसविण्यास गेले असता चालकाने अरेरावी केली. दरम्यान साथीदारांना बोलवून चाकूने वार करून मारहाण केल्याप्रकरणी 15 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. 28 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता हा प्रकार घडला. फिर्यादी अनिल श्रीनिवास विटकर, वय 21, राहणार मंगोडेकर हॉलजवळ, रविवार पेठ, सोलापूर. हा तरुण होम मैदान येथील गड्डा यात्रेत मार्केट चौकीच्या समोर श्रीनिवास मुदगल, आकाश जाधव यांच्या समवेत थांबला होता. तेव्हा एक लहान मुलगा त्याच्याजवळ आला व त्याने बोटीमध्ये बसण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे अनिल हा त्याला समोरच असलेल्या बोटीकडे घेऊन गेला. तेव्हा बोट चालकाने तुम्हाला बसता येत नाही, येथून जा असे म्हणत अरेरावीची भाषा केली. अनिल याने नीट बोल असे म्हणताच बोट चालकाने त्याच्या अन्य साथीदारांना बोलावून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आरोपीने त्याच्याकडील लहान चाकूने डाव्या डोळ्याच्या खाली नाकाजवळ व उजव्या डोळ्यावर वार केल्याची नमूद आहे. गाडीच्या चावीने दंडावर मारले. दरम्यान तेथे आलेल्या फिर्यादीच्या मित्रांनाही सर्वांनी मिळून मारहाण केल्याची फिर्यादीत नमूद आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ढवळे या घटनेचा तपास करीत आहेत.